सुगवे पिंगळेवाडी येथील वळणावर टू व्हीलर व कंटेनरचे समोरासमोर धडक. कर्जत तालुक्यातील सुगवे पिंगळेवाडी येथील वळणावर टू व्हीलर 9:30च्या दरम्यान समोरासमोर धडक होऊन अपघात झाला. सुगवे पिंगळेवाडी येथील वळणावर टू व्हीलर MH 46 CJ 6942 या नंबरची गाडी रोहिदास नारायण कांबळी, वय 27, राहणार एकनाथवाडी, हा सरायवाडी सासूरवाडीला गेला असता सकाळी सुगवे येथील सलूनमधून केस कापून घरी एकनाथवाडी जात असताना पिंगळेवाडी वळणावर सकाळी 9:30च्या दरम्यान कंटेनर MH 43 CK 1775 हा कंटेनर भरधाव वेगाने कर्जतच्या दिशेने येत होता. यावेळी समोरासमोर टू व्हीलरची धडक झाली. त्यात रोहिदास कांबळे रस्त्यावर पडून रस्त्याच्या बाजूला फेकला गेला. त्याच्या रक्तस्राव जास्त झाल्याने त्याला तात्काळ ग्रामीण रुग्णालय कशेळे येथे घेऊन आले. टू व्हीलर गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून कंटेनरचे कुठेच नुकसान जाताना दिसले नाही. रोहिदास कांबळे यांना डॉक्टरांनी तपासणी केली असता रोहिदास कांबळे यांची तब्येत बरी असून पायाला व हाताला जबरी मार लागला आहे, तसेच एका कानातून रक्त येत आहे असे डॉक्टरांना तपासणी दिसून आले. डॉक्टरांनी तात्काळ रोहिदास कांबळे यांना पनवेल MGM दवाखान्यात पुढे पाठवण्यात आले. पुढील तपास कशेळे police station head constable Lalasaheb Torne, police हवालदार राहुल जाधव करत आहेत.